नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीही शिकवणार नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मला बरेचसे म्हणजे मी जो मागचा व्हिडिओ बनवला आहे हा या पर्सचा, यासाठी मला बऱ्याच ताईंचे कमेंट्स आले आहेत की हे जे प्रेस बटन आहे हे तुम्ही कसं लावलं आहे किंवा याची सविस्तर माहिती द्या आणि हे कुठनं घेतलं आहे, कितीला घेतलं आहे. तर बऱ्याच जणींचे मला कमेंट्स आलेले आहेत, बघू शकता. तर त्यासाठी म्हणून आता मी हा खास एक व्हिडिओ बनवते की प्रेस बटन हे मी कसं लावलं आहे, परत कसं लावलं आहे हे तर मी दाखवलं आहे व्हिडिओमध्ये मागच्या, ज्याच्यात मी ही पर्स शिकवली आहे. पण आता ही हे जे प्रेस चं बटन आहे या, या त्या बटनच्या मशीनला काय म्हणतात किंवा ते कुठं विकत मिळतं आणि कितीला मिळतं ह्याची मी आणि ते कसं वापरायचं त्याचं पूर्ण माहिती मी या व्हिडिओतनं तुम्हाला देते आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी पूर्ण जे माझ्याकडं जी मशीन मी घेतली आहे विकत त्याचा पूर्ण बॉक्स ओपनिंगपासनचा व्हिडिओ मी आज अपलोड करते आहे, जेणेकरून तुम्हाला त्याची सविस्तर माहिती भेटेल आणि ती मशीन जर तुम्ही विकत घेतली तर तुम्ही पण प्रेस बटन इझिली लावू शकाल. तर चला बघूयात आपण प्रेस बटन कसं आहे, कुठनं घेतलं आणि त्याची पूर्ण सविस्तर माहिती मी आता तुम्हाला सांगते. तर त्या पर्सला प्रेस बटन कसे लावायचे आणि त्या मशीनची काय नाव आहे किंवा त्याची माहिती मी देते. हे मी ऑनलाईन बोलवलेलं आहे. अशी किट येईल ती ऑनलाईन बोलवलेली. ठीक आहे. आता याला काय म्हणतात, ज्याने आपण प्रेस बटन लावतो त्या या मशीनला काय म्हणतात, स्नॅप बटन पिलर. ठीक आहे. तर हे स्नॅप बटन पिलर आहे. आता याच्यासोबत मला ही किट पण आली आहे. तर या किटमध्ये सगळे प्रेसचे बटन्स आहेत जे आपण लावतो पर्सला वगैरे. पहिले बटन्स दाखवते तुम्हाला. हे बघा, याला धार असलेलं बटन आहे. त्यानंतर हे बटन, हे जेव्हा आपण वरून लावतो ते बटन आहे आणि ज्यामध्ये आपण पॅक करतो ते हे बटन आहे. तर हे प्रेस बटन तर माहितीच आहे. आता हे धार ज्याला आहे हे बटन कशासाठी, तर हे फिटिंग करण्यासाठी. हे बटन आणि हे बटन असे फिटिंग करण्यासाठी असे बटन आपल्याला दोन यूज करायला लागतात. ठीक आहे. तर हे फिटिंगचं बटन आणि हे प्रेस बटन असे भरपूर क्वांटिटी त्यांनी दिलेली आहे या किटमध्ये. आणि याच्यामध्ये काय आहे ना, याच्यामध्ये कलरचे पण भेटून जातील तुम्हाला, म्हणजे कलर येतात ना गुलाबी, लाल, निळा वगैरे, ते कलरचे पण भेटतील. पण मी कलरचे नाही घेतले कारण कलरचे कसे काही कलरची क्वांटिटी पण थोडी कमीच होती त्यामध्ये, बाकी स्टीलच जास्त होतं.
तर कसं होतं ना, आता कलरचं मॅचिंगच करायचं असेल आपल्याला पर्सला मॅचिंगच तर ठीक आहे, पण स्टीलचं घेतलं तर कसं होतं, कुठल्याही कलरची आपण बॅग बनवली किंवा काही बनवलं तर त्यावर स्टीलचं जे आहे ते इझिली मॅचच होऊन जातं. त्यामुळं मी कलरच्या यात जास्त पडले नाही आणि मी स्टीलचंच किट ही बोलवली. आणि कलरचं जर घेतलं तर त्याची प्राईस पण जास्त आहे. तर आता हे ऑनलाईन मी जे काही बोलवलं आहे तर याची किंमत मला एकशे पंच्याऐंशी रुपये पडली आहे, एकशे पंच्याऐंशी रुपये आणि शिपिंग मला फ्री भेटली आहे. तर तुम्ही ऑनलाईन कुठल्याही साईटवर जाऊन हे चेक करू शकता. स्नॅप बटन पिलर जर तुम्ही सर्चिंगला टाकलं तर तुम्हाला इझिली हे मशीन भेटेल. आणि एकशे पंच्याऐंशीला मला त्यावेळेला याच्यासाठी भेटलं की त्यावेळेला ऑफर चालली होती आणि म्हणून मग ऑफर होती आणि प्राईस मला जरा कमी वाटली तर मी लगेच बुक करून टाकलं. तर तसं तुम्ही चेक करा की कुठली ऑफर तुम्हाला भेटते का किंवा कमी, आता मला अगदीच कमी याच्यात भेटलं जसं एकशे पंच्याऐंशीमध्ये आणि चांगली चालते, याला वापरलं पण आहे मी, छान चालते ही मशीन. तर तसं तुम्ही बघा की तुम्हाला कमी प्राईजमध्ये चांगली मशीन कशी भेटेल. आणि याच्या व्यतिरिक्त मी हे शॉपमध्ये पण जाऊन बघितलं होतं, म्हणजे खाली दुकान आहे तिथे, पण त्या दुकानामध्ये मला दोनशे ते दोनशे वीस रुपये याची किंमत सांगितली होती. पण त्यामध्ये काय होतं ना की ही जी किट आहे याची अगदीच दहा ते पंधराच बटन म्हणजे एवढंच एक पॅकेट असं ते त्याच्यासोबत देणार होते आणि ते पॅक होतं. मेन म्हणजे त्यांचं हे सगळं ही किट होती जी काही छोटी बटन आणि ह्याची किट ती पूर्ण पॅक होती आणि पॅक असल्या कारणाने मी त्याला चेक पण करू शकत नव्हती की ती क बरोबर आहे का नाही आहे ती मशीन. आणि त्यात काय होतं ना, काही काही दुकानदार आपल्याला जर खराब निघालं घरी आल्यानंतर तरी ते रिप्लेस करून देतात, पण काही काही देत नाही. मग जर ते मी चेक न करता मला घ्यायची नव्हती, कारण काही इश्यू असला तर आणि त्यांनी रिप्लेस नाही केलं तर उगाच माझं पण नुकसान झालं असतं. मग म्हणून मी ऑनलाईनच जास्त प्रिफर केलं. आणि ऑनलाईन घेऊन काय होतं ना, याच्यात सा सात दिवसांची रिप्लेसमेंट गॅरंटी पण आपल्याला भेटतं किंवा रिटर्नचं पण असतं. तर म्हणून मी ऑनलाईनच घेतली आणि कमी किमतीत आणि किट पण मोठी भेटली मला. तर तुम्ही बघा ऑनलाईन तुम्हाला जर कमी याच्यात छान भेटत असेल तर तुम्ही नक्की घ्या. आता ह्याच्याबद्दल माहिती देते. स्नॅप बटन पिलर म्हणतात याला. आता बघा हे बंद केलेलं आहे, ठीक आहे. आता याला ओपन कसं करायचं, तर याला ना हे जवळ आणायचं, असं असं जवळ आणायचं. असं जवळ घेतल्यानंतर हे लॉक उघडून जाते, हे बघा असं होतं. आता हे ओपन झालेलं आहे. ओपन झाल्यानंतर याच्यामध्ये आपण हे बटन्स टाकायचे आणि त्याला वापरायचं. बरं, वापरून झाल्यानंतर परत काय करायचं, परत याला प्रेस करायचं, हे हे बटन वर घ्यायचं, याला लॉक करून आपलं असं ठेवून द्यायचं, ठीक आहे. आता एवढी माहिती दिली. आता कपड्यावरती आपल्याला हे बटन कसे लावायचे, म्हणजे कुठलं बटन याच्यामध्ये अटॅच करायचं, कसं लावायचं याची तुम्हाला माहिती देते.
तर आता आपल्याला प्रेस बटन कसे लावायचे त्यासाठी पहिले कुठले बटन घ्यायचे आहे, कुठे ठेवायचे हे मी पहिले दाखवते. हे बघा, आता लॉक केलेलं आहे, याला प्रेस करून मी ओपन करून घेतलं आहे. आता काय करायचं आहे, हे बघा, हा इथे खोल भाग दिलेला आहे, याचा एक एक खोल भाग येतो एका बाजूला, बघा याला होल दिसते तुम्हाला, ठीक आहे. आणि एक असा थोडासा अर्धा भाग येतो, म्हणजे हा बंद आहे पण थोडासा आतमध्ये खोल आहे, अर्धा खोल, अर्धा खोल म्हणूया आपण याला, आणि हा पूर्ण खोल. तर आता काय करायचं आहे, हा जो पूर्ण खोल आहे, तुम्हाला हा बटन कोणतंही म्हणजे जे प्रेस बटन दोन आहेत आपले, बरोबर, तर दोन्ही बटनासाठी जर आपल्याला फिटिंग करायची आहे तर फिटिंगसाठी हे मी तुम्हाला सांगितलं होतं, हे धारदार जे बटन आहे दिलेलं हे आपल्याला फिटिंगचं दिलेलं आहे. हे फिटिंगचं कंपल्सरी यातच ठेवायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. हे फक्त फिटिंगसाठी हा जो पूर्ण होल दिलेला आहे हा फक्त या धारदार बटनासाठी म्हणजे फिटिंग करण्याच्या बटनासाठीच दिला आहे, ठीक आहे. मग या गोलचा वापर फक्त त्याचसाठी करायचा आहे. आता बटन लावायचं आहे तर आपल्याला पहिले हे वरचं बटन लावून घ्यायचं आहे. एक मिनिट दाखवते. हे हे वरचं बटन आपल्याला पहिले लावून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर या वरच्या बटनसाठी काय करायला लागेल, आता हे धारदार तर आपण या पूर्ण होलवर ठेवलेलंच आहे, याच्या अपोजिटला हा जो अर्धा अर्धा होल आहे म्हणजे अर्धा भाग जो त्याच्यावर ठेवायचा आहे. पण कसं ठेवायचं आहे तर हा भाग वर आला पाहिजे आपला, हा जो, आणि हा हे जे याचं तोंड आहे हे आतमध्ये गेलं पाहिजे, असा ठेवायचं आहे आपल्याला जर आपल्याला हे बटन लावायचं असेल तर, ठीक आहे. आता मी याच्या अपोजिट ठेवते, हे असं असं ठेवलेलं आहे बघा. आता आपण हे बटन याला लावून घेऊयात. आता काय करायचं आपल्याला हे बटन लावून घ्यायचं आहे, बरोबर. पहिले मी तुम्हाला हे बटन कसं लावायचं ते शिकवते. आता काय केलंय आपण, हे धारदार जे होतं बटन ते या फुल पूर्ण गोलमध्ये बसवलंय आणि अर्धा जो गोल होता त्याच्यामध्ये हे बटन बसवलंय. तर याचा जो हा भाग आहे हा आपण आतमध्ये घातलाय आणि चपटा भाग जो आहे हा पुढं घेतलाय, ठीक आहे. आता मी हा कापड घेते, म्हणजे मी छोट्याशाच कापडवरती दाखवते. तर आता काय करायचंय आपल्याला, हा जो भाग आहे हे बघा, हा असं लावायचा आहे ना आपल्याला, तर ही जी धारदार बाजू आहे ही आपली वर आली पाहिजे, ठीक आहे. म्हणजे जर मी आता असं ठेवती आहे असं, तर माझी ही धारदार बाजू अशी वर येईल, म्हणजे हा आता अशी, आणि हे बटन आपल्याला इथे लावायचं आहे, तर आपल्याला हे असं धरायला लागेल. असं धरलं आणि याला खूप असं प्रेस करून घ्यायचं, जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं, आणि थोडासा हलकासा कटकन असा आवाज येतो, तो आवाज आला की समजून जायचं की आपलं बटन बसलेलं आहे. तर हे बघा, आता समजा मला हे असं बसवायचं होतं, बसलंय बरोबर प्रॉपर.
हे असं. तर अशा प्रकारे तुम्हाला आता हे बटन मी शिकवलं आहे, हे कसं लावायचं, ठीक आहे. आता तुम्हाला हे बटन शिकवते, हे कसं लावायचं आहे, ठीक आहे. तर आता हे बटन आपण असं लावून घेतलं आहे. आता हे बटन लावूयात, हे कसं लावायचं ते, ठीक आहे. तर आता ही मशीन आहे ॲज it is, याला जो खोल भाग आहे त्याला आपलं हे धारदार बटन ठेवायचं आहे फिटिंगचं, हा फिटिंगचाच होल आहे तर. आणि आता हे जे बटन आहे याला बघा एक हलकी काळी बाजू येते, हलकी काळी. तुम्ही आता जेव्हा ही किट घेणार तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आणि एक खोल बाजू येते, तर आपल्याला काय करायचं आहे, ही खोल बाजू जी आहे ही आत घालायची आहे, अशी आत घालायची आहे. आणि जी काळपट बाजू येते, हलकी काळपट, तुम्हाला लक्षातच येईल तेव्हा किट घेतल्यानंतर, कारण आता फोटोमध्ये तेवढं क्लिअर दिसतं की नाही मला माहिती नाही. तर हलकी जी काळी बाजू येतं ती आपल्याला वरच्या बाजूला ठेवायची आणि खोल भाग आतल्या बाजूला. आणि हे तर फिटिंगचंच असल्यामुळे याच्यामध्ये फिटिंगचंच ठेवायचं आहे. आता काय करायचं आहे, आता आपल्याला हे बटन लावायचं आहे. तर हा जो धारदार भाग आहे हा खालून धरायचा आहे आणि हे बटन आपल्याला वरून आलं पाहिजे म्हणून हे वरून धरायचं आहे आणि याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, जोपर्यंत असा कटकन आवाज येत नाही तोपर्यंत. बघा बसलंय बटन, असं बसलंय, ठीक आहे. आता हे असं आपण याला लावून घेऊयात. झालं, लागलं बघा. आणि या बाजूला पण पॅक येतं, या बाजूला पण पॅक येतं. आणि याच्यामध्ये काय होतं ना बघा, आता हे लावल्यामुळं आता आतमध्ये आपण काही नोट ठेवतो किंवा काही पण, तर जर हे धारदार याला ला राहिलं असतं तर काहीतरी नोट फाटली असती लगेच काढताना किंवा काय, पण तसं काहीही होत नाही. छान याला याला पण पॅक होतं आणि छान आहे उपयोगात, अशी छान ही मशीन आहे. तर तुम्ही इझिली घेऊ शकता आणि घ्याच, मी तर म्हणते छान आहे, कारण आजकाल आता हाताने कोणीच लावत नाही, तेवढा वेळ पण नसतो. आणि जर पुढं ऑर्डर्स पण वाढल्यात, आता माझ्या भरपूर ऑर्डर्स असतात, जर मी प्रत्येक गोष्ट हाताने शिवत बसली तर ते ऑर्डर कधी कंप्लीट करणार आणि कधी कस्टमरला देणार, त्यामुळं मग मी ही मशीन घेतली. तर तुम्ही पण घ्या आणि तुमच्या जर ऑर्डर्स असतील तर त्याला छान असे बटन्स लावून द्या, जेणेकरून कस्टमरला पण खूप आवडेल की किती छान बटन आहे आणि याची शिलाई पण दिसत नाही आहे मेन म्हणजे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला हा डेमो दिलेला आहे. तर तुम्हाला हा डेमो कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा, काही समजलं नसेल तर मी नक्कीच उत्तर देईल त्याचं. तर आता मी आजचा हा तर डेमोचा व्हिडिओ केला, आता पुढचा व्हिडिओ मी लवकरच मकर संक्रांतीच्या वाणाचा अपलोड करणार आहे, तर त्या व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात.